दहावी पास विद्यार्थ्यांना सुवर्ण संधी. औद्योगिक प्रशिक्षण संस्था जळकोट येथे दहावी पास विद्यार्थ्यांसाठी जोडारी आणि कोपा या ट्रेडकरिता अनुक्रमे वीस आणि चोवीस जागा उपलब्ध आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी दहावीमध्ये गुणवत्तेसह प्रावीण्य मिळवलेलं आहे त्या विद्यार्थ्यांना तीस जुलैपर्यंत महाराष्ट्र सरकारच्या परिपत्रकाद्वारे ॲडमिशनसाठी आमंत्रित आमंत्रित केलेले आहे. दहावी पास विद्यार्थ्यांनी जून तीस तारखेपर्यंत फॉर्म भरून ॲडमिशनसाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे घेऊन फॉर्म कन कन्फर्मेशन करून घ्यावे. स्वतः विद्यार्थी विद्यार्थ्यांनी औद्योगिक प्रशिक्षण संस्था येथे फॉर्म फिल केल्याच्या नंतर कन्फर्मेशनसाठी यावे आणि आपली
भेट.
ॲडमिशन औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत करून घ्यावे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी ॲडमिशन झालेलं आहे त्या विद्यार्थ्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहे. केंद्र शासनाच्या आधिपत्याखालील सर्व कंपन्यां शासकीय नोकरी मिळण्याची शक्यता आहे. रेल्वे विभागात शासकीय नोकऱ्यांची त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे. आर्मी, पोलीस, नेव्ही आणि डी आर डी ओ आणि इस्रो अशा विविध शासकीय नोकऱ्या त्यांना सुवर्ण संधी मिळणार आहे. विद्यार्थ्यांनी त्वरित आपला निश्चित प्रवेश निश्चित करावा. औद्योगिक प्रशिक्षण संस्था जळकोट.